अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending Diwali status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खूप खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावनांनी बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काय व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली तुम्ही Rahul Pathare सर्च केला यूट्यूब टेलिग्रामवरती बी तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि जे मी kinemaster यूज करतो इथं बघू शकता वरती पिनेड मॅसेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आणि तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. इथं तुम्हाला ते kinemaster ओपन होऊन जाईल. ठीक आहे. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा कोणी पहिल्यांदा झाला असेल तर, कारण की तुम्ही नंतर शेवट विसरून जातात. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
आई है दिवाली सुनो जी घर वाली, जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है।
लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, मेरा आज पगलाया है, लगे सजना मेरा आज पगलाया है।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर काय आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉन क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करून टाकायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक टेक्स्ट पी एन जी दिलेली बघू शकता, ही वाली पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. पी एन जी ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय इथे बघू शकता, या P N G P N जीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला एक ग्राफिक्स डाउनलोड करून घ्यायची आहे. बघू शकता ही वाली ती ग्राफिक्स ग्राफिक्स आहे कॅम मेशन, ही ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची आहे. इथं तुम्ही खाली गेट मोरवरती जाऊ शकता, इथं डाउनलोड गेट मोरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि यामधला तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता हा वाला इफेक्ट ॲड करायचा आहे. इकडे कैची सर्च ऑप्शनवरती जाऊन याला असं तुम्हाला थोडंसं वरती याला करून टाकायचं. ठीक आहे, जेणेकरून हे असं मॅच होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथं सिम्पली ॲड करून टाकायचा आहे. तर आपण ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता पहिली बीट इथं आहे बघतो, थोडंसं पुढे घेऊया, पहिल्या बीटपर्यंत आपल्याला याला घेऊन टाकायचं. ठीक आहे, पहिली बीट कुठे आहे बघून घेऊया आपण.
तर इथं पहिली बीट पडते बघू शकता. तर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याचा समोरील पार्ट कट करून कट करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता या विटनेट पी एन जीचा. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही याला फुल स्क्रीन करा आणि याला असं इथं मध्यमभागी ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला याचं इथपर्यंत यायचं आणि याचा याचा पण समोरील पार्ट आपल्याला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचा आहे. तो थोडंसं प्ले करून दाखवतो कसं बनलेलं आहे. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे बनलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सॉरी, त्याआधी आपण सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एडिटिंगमध्ये जायचं आहे, फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि फोटो क्लिप्स तुम्हाला इथं एक पॉईंट एक वरती ठेवायची. ठीक आहे, सिम्पली ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर जे पण फोटो असतील तिथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि ते फोटो तुम्हाला सिम्पली आता इथनं ॲड करून टाकायचे. जे तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचे असतील ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली मी काही फोटो ॲड करून घेतो आता. त्यानंतर तुम्हाला परफेक्टपणे सॉन्ग ऐकायचं आणि बीटनुसार आपल्याला याला कट मारायचे, कट करायचे. ठीक आहे, बघू शकता आपण ऐकून घेऊया. आता पहिली बीट कुठे आहे, इथं बघू शकता दुसरी बीट इथं पडते. ठीक आहे, सिम्पली काही ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं. बघू शकता परत परत इथं बीट पडते. एकदम सोपं आहे, जिथं बीट पडते तिथं तुम्हाला कट करायचं आहे. परत आपण एकदा ऐकून घेऊया. इथं बीट आहे परत बघू शकता. त्यानंतर तुम्हाला परत आपल्याला ऐकायचं आहे. इथं बघू शकता इथं बीट पडते. परत आपण परत एकदा ऐकून घेऊया. बघू शकता इथं बीट आहे. ठीक आहे, सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, असं इथं कट करून टाकायचं आहे. ठीक आहे, परत तुम्हाला इथं ऐकायचं आहे, इथं कट द्यायचा आहे आणि इथं तुम्हाला परत एक कट द्यायचा आहे इथं इथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता इथं इथं तुम्हाला कट द्यायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सेकंद दिसत असेल तर सेकंदानुसार तुम्ही कट देऊ शकता. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथं परत एक बीट पडते. तुम्हाला जर बीट ऐकून देता येत नसेल तर तुम्ही सिम्पली करायचं काय, मी जिकडं बीट देतो ते सेकंद बघा तुम्ही आणि तिथं बीट द्या. बघू शकता इथं एक बीट आहे परत. सिम्पली एकदम सोपं आहे, बीट ऐकायचे आणि कट द्यायचा आहे. परत एकदा ऐकून घेऊया आपण, ऐकून घेऊया. इथपर्यंत द्यायचा. ठीक आहे, आणि इथं ऐकून घेऊया आपण, इथपर्यंत परत द्यायचा आहे, इथं कट द्यायचा. ठीक आहे, बघू शकता इथं तीन बीट आहे फास्टमध्ये. तर सिम्पली तुम्हाला इथं एक द्यायचं आहे, इथं दिल्याच्या नंतर इथं एक कट द्यायचा आहे. ठीक आहे, इथं दिल्याच्या नंतर आता परत आपण ऐकून घेऊया. आणि इथं एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, आपल्याला परत आता बॅक यायचं आहे. ठीक आहे, सिम्पली kinemasterच्या होमपेजवरती यायचं आहे आणि ते तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि नऊ पॉईंट सोळाचा रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला परत सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एडिटिंगमध्ये जायचं आहे, खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि वरली जी फोटो ड्युरेशन आहे, फोटो क्लिप्स आहे ती पूर्ण तुम्हाला झिरो करायची. झिरो केल्याच्या नंतर तुम्हाला इथनं जे पण फोटो असतील ते फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचे.
आपल्याला एक सेकंदापर्यंत व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे, सिम्पली एक सेकंदापर्यंत झालेला आहे. ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली आपला व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला परत त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे ज्या प्रोजेक्टमध्ये आपण काम करत होतो. सिम्पली इथं जायचं आहे आणि इथं गेल्याच्या नंतर आता सिम्पली आपल्याला इथं बघू शकता या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. इथं आपण ऐकून घेऊया परत एकदा. इथं फास्ट आहे. ठीक आहे, तर सिम्पली आपल्याला हा फोटो डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट केल्याच्या नंतर मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आता जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता तो फोटो तुम्हाला सिम्पली इथं ॲड करून टाकायचा आहे. तर आता आपण ॲड करून घेऊया आणि बघूया परफेक्टपणे. तर इथनं बीट फास्ट होते. तर सिम्पली तुम्हाला इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करून इथं बघू शकता झिरो पॉईंट फायचा तुम्हाला लेंथ साईज फोटो क्लिप ठेवायची. त्यानंतर तुम्हाला इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता इथं तुम्हाला जे पण फोटो असतील ते फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करून टाकायचे शेवटपर्यंत. ठीक आहे, जिथपर्यंत आपला ॲड आहे तिथपर्यंत घेऊन टाकायचे. बघू शकता आपण शेवटपर्यंत घेतलेले आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता आपला हा व्हिडिओ इथं फास्ट व्हिडिओ कुठे येतो तिथनं आपल्याला इफेक्ट ॲड करायचे. ठीक आहे, तर आपण पहिल्यापासून ॲड करत येऊया. ठीक आहे, पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि कॉल मी जे इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा. डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे कसा ॲड करायचा, ॲड करता येत नसेल तर. आणि यामधला दोन नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. सिम्पली यावरती क्लिक, दोन नंबरच्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर यामधली तुम्हाला आणखीन एक ग्राफिक्स डाउनलोड करायची, ती ग्राफिक्स पण तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. बघू शकता जो इफेक्ट तुम्ही kinemasterमधनं ॲड करशाल त्यामध्येच तुम्हाला ही पण ग्राफिक्स मिळून जाईल. यामधला तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे इथं. ठीक आहे, परत तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून परत तुम्हाला कॉल मी डीजे इफेक्टमधला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. परत तुम्हाला त्यामध्ये जायचं आणि एक नंबर आपण जी सेकंड नंबरला ग्राफिक्स ॲड केली यामधला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर आता इथं फास्ट बीट आहे बघू शकता, तर यावरती आपल्याला कॉल मी डीजेमधला दोन नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे, कारण की फास्ट बीटवरती ती काइन मास्टरमधला सॉरी तो कॉल मी डीजेमधला दोन नंबरचा इफेक्ट परफेक्टपणे मॅच होऊन जातो. तर सिम्पली आपण यामधला दोन नंबरचा ॲड करूया आणि इथं ऐकून घेऊया परत. सिम्पली इथं परत तुम्हाला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे कॉल मी डीजेमधला. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, जास्त काही हार्ड नाही. कोणती स्टेप समजली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, काही एवढं हे नाही. ठीक आहे, आपण परत ऐकून घेऊया. आता इथं परत बीट फास्ट येतं, या दोन्ही फोटोवरती पण आपल्याला कॉल मी डीजेमध्ये दोन नंबरचीच ग्राफिक्स ॲड करायची. जिला फास्ट बीट आहे त्यावरती सिम्पली तुम्हाला दोन नंबरची ग्राफिक्स ॲड करायची, काय हार्ड वगैरे काही नाही, एकदम सोपं आहे. टाईम लागला तर लागू दे, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनल आणि एकदम कडकपणे बनला पाहिजे. तर इथं आपण जे फोटो सोडलेले मोठे यावरती आपण बीट दिलेले नाही आहे. तर सिम्पली इथं यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं, सॉरी मीडियामध्ये लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. कैची सेटच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथे बघू शकता इथपर्यंत जो फोटो आहे तिथपर्यंतच आपल्याला याला घ्यायचं आहे. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याचा जो पुढं पण एक बीट आहे, इथं बीट सोडलेली बघू शकता. सिम्पल इथपर्यंत तुम्हाला याला घ्यायचं आहे आणि याचा जो पार्ट आहे समोरचा आता कट करून टाकायचा, इथंच ठेवायचा इथपर्यंत. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता हे परफेक्टपणे ॲड झालेलं आहे आणि इथं बीट फास्ट सुरुवात होते बघू शकता. इथं हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर इथं बीट फास्ट सुरुवात होते बघू शकता. तर इथं बीट फास्ट होते. सिम्पल या फोटोवरती तुम्हाला इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल बघू शकता. या प्लसच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे बघू शकता. हा वाला तो इफेक्ट आहे, हा वाला इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करायचा. हा इफेक्ट डाउनलोड करण्यासाठी गेट मोरवरती जायचं, डाटा ऑन करून हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि हा इफेक्ट तुम्हाला सर्व प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून यामधला एक नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. जेवढे पण फोटो आहे त्या सर्व फोटोवरती तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि हा इफेक्टमधला एक नंबरचाच इफेक्ट आपल्याला सर्व फोटोवरती ॲड करायचा आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचून जाईल. ठीक आहे, तर नक्की व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मी सगळ्याच्यावरती ॲड केलेली. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. आल्याच्या नंतर सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय आहे, इथं तुम्हाला मी एक ग्राफिक्स दिलेली, ती ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची. सिम्पली विटनेट पी एन जी दिलेली, सॉरी ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. इथं खाली ॲडजस्ट करायची, लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आणि इथं जी टेक्स्ट पी एन जी आपण एक नंबरला यूज केली ती ती पी एन जी ॲड करायची आणि इथं खाली हिला ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक तुम्हाला बॉर्डर पी एन जी दिलेली ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचे आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, या दोन्हीची पण जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत या दोन्ही पण टेक्स्ट पी एन जीची. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक व्हिडिओ दिलेला आहे मी, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. पहिल्या फोटोपाशी यायचं आहे तुम्हाला, फोटोपाशी आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.